नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
स्वागत कमानीवरून औरंगाबाद नाव बदलून छत्रपती संभाजीनगर केलं. विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या बातमीची दखल. आदरणीय प्रेक्षक मंडळींकडून विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज व फेसबुक लाईव्ह न्यूजला चांगला प्रतिसाद. असेच सहकार्य व पाठिंबा देण्याचं संपादक यांचे आवाहन. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य सरकारने औरंगाबादचं नाव बदलून छत्रपती श्री संभाजीनगर केलं आहे. मात्र मेहकर येथील जानेफळ फाटा येथे लावलेल्या स्वागत कमानीवर औरंगाबाद असंच नाव होतं. संबंधित विभागाने त्या नावात बदल केलेला नव्हता. या संदर्भात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून छत्रपती श्री संभाजी महाराज जयंतीच्या दिवशी सदर बातमी दाखवून संबंधित विभागाला जागृत करण्याचा प्रयत्न केला होता. या बातमीची दखल घेऊन संबंधित विभागाने स्वागत कमानीवरील औरंगाबाद हे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असं नाव टाकलं आहे. सविस्तर वृत्त असं की विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून गेल्या काही दिवसापासून मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली हे मेहकर शहरातील व तालुक्यातील विविध समस्या, अडीअडचणी व इतर बातम्या डायरेक्ट लाईव्ह करून जनतेपर्यंत सत्य परिस्थिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. याला आदरणीय जनतेकडून अतिशय चांगला प्रतिसाद मिळत असून संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी सर्व जनतेचे आभार मानले असून अशाच चांगल्या कामासाठी जनतेने मला प्रतिसाद द्यावा व खंबीरपणे माझ्या पाठीमागे उभे राहावे असं आवाहन केलं आहे. विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या अनेक बातम्यांची वेगवेगळ्या विभागाकडून दखल घेण्यात आली आहे. भविष्यातही विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी सतत प्रयत्न करून शासन व प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. सकारात्मक व चांगला दृष्टिकोन ठेवून उद्धव फंगाळ माऊली विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून यापुढेही सतत प्रयत्न करणार असल्याचे उद्धव फंगाळ माऊली यांनी सांगितलं. मात्र त्यासाठी मायबाप जनता जनार्दनाचे आशीर्वाद, प्रतिसाद व पाठिंबा सदैव मिळावा अशी अपेक्षा उद्धव फंगाळ माऊली यांनी व्यक्त केली आहे.
सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा नमस्कार. मी उद्धव फंगाळ विदर्भ सत्यजित लाईव्हच्या माध्यमातून मी लाईव्ह आलो आहे. मी आहे आता जानेफळ फाट्यावर, नागसेन चौक जे असते आपला जानेफळ फाटा त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी येण्याचं कारण बी सांगतो तुम्हाला मी. आपण एक पंधरा वीस दिवसापूर्वी या ठिकाणची एक बातमी दाखवली होती, म्हणजे एम आर डी सीच्या वतीने जे आपल्या गावामध्ये येताना किंवा जाताना स्वागत कमान लावलेली आहे. त्या स्वागत कमानीवर स्वागत कमानीवर ते सध्याचे छत्रपती संभाजी महाराज नाव आहे, म्हणजे औरंगाबादचं नाव जे छत्रपती संभाजी महाराज झालेलं आहे ते नाव बदललेलं नव्हतं. गेल्या अनेक महिन्यापासून जसं तसंच नाव होतं ते. पूर्ण महाराष्ट्रामध्ये शासनाने जी आर वगैरे काढून त्या ठिकाणचं औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर केलं होतं. मात्र मेहकर येथे लावलेल्या कमानीवर औरंगाबादच नाव होतं. ते दाखवतो मी तुम्हाला. आपण आपण या संदर्भात बातमी लावली होती, एक पंधरा वीस दिवस झाले. पंधरा वीस दिवसापूर्वी बातमी लावली होती. नाही, पंधरा वीस दिवस नाही, मला वाटते छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिवशीच बातमी दाखवली होती आपण. त्या दिवशी जयंती होती छत्रपती संभाजी महाराज यांची आणि त्या दिवशीची बातमी दाखवली होती आपण किंवा शासनाने जी आर काढून वगैरे सर्व गोष्टी करून औरंगाबादचे नाव संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर केलेले आहे. मात्र मेहकरमध्ये कमान म्हणजे स्वागत पाटी, स्वागत पाटी लावत असताना किंवा स्वागत कमान लावत असताना त्या ठिकाणी जे बॅनर आहे त्या ठिकाणी औरंगाबाद हेच नाव होतं. या संदर्भातची आपण बातमी लावली होती. या बातमीची दखल संबंधित विभागाने घेऊन ज्या ठिकाणी औरंगाबाद होतं त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हे नाव टाकण्यात आलेलं आहे. तुमच्या समोर नाव दिसतंय तुम्हाला समोर, छत्रपती संभाजीनगर. म्हणजे सांगायचा उद्देश एवढा आहे की अधिकारी वर्ग असेल, लोकप्रतिनिधी असेल किंवा इतर काही सर्वसामान्य जनता असेल, आपल्या बातमीची तंतोतंत दखल घेत आहेत. उशिरा का होईना पण अधिकारी वर्ग आपल्या बातमीची दखल घेत आहेत. याबद्दल आमच्या चॅनलच्या वतीने त्या अधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो मी नक्कीच, कारण चांगले काम जर केले तर अभिनंदनसुद्धा केलेले पाहिजेत. वाईट कामं जर आपण दाखवतो किंवा विरोध करतो, समस्या दाखवतो, तर जर अधिकारी चांगले काम करत असतील तर त्या चांगल्या कामाचं बी स शंभर टक्के कौतुक झालं पाहिजे. आपण अनेक समस्या मेहकर शहरातील दाखवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. ग्रामीण भागातल्या सुद्धा समस्या आपण दाखवत आहोत. एक अर्धे एक एक दीड तासापूर्वी भालेगाव इथून आलेलो आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांची मागणी होती पुलाची, ती सुद्धा दाखवलेली आहे. तुम्ही सर्वांनी त्याला भरपूर सहकार्य केलं. बातमी पाहिलेली आहे, ती बातमी जास्तीत जास्त शेअर करावी. आणि या ठिकाणी जानेफळ फाट्यावर म्हणजे नागसेन चौकावर जे समृद्धीकडे जाणारा रोड आहे त्या ठिकाणी स्वागत कमान आहे. त्या स्वागत कमानीवर औरंगाबाद असे नाव टाकलेले होते. मात्र शासनाने औरंगाबादचे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असे नाव केलेले आहे, नामकरण केलेले आहे. मात्र या नामकरणाच्या संदर्भात मेहकर येथे औरंगाबादच लिहिलेले होते.
त्यामुळे या संदर्भात आपण संबंधित अधिकारी असो, संबंधित विभाग असो, यांना जागृत करण्यासाठी किंवा त्यांच्या लक्षात ही बाब आणून देण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिवशी या ठिकाणी ही बातमी दाखवलेली होती. या बातमीच्या अनुषंगाने उशिरा का होईना पण संबंधित विभागाने या कमानीवर छत्रपती संभाजी महाराज नगर, छत्रपती संभाजीनगर असे केलेले आहे. आपल्या बातमीची दखल झालेली आहे, त्याबद्दल त्या विभागाचे न नक्कीच अभिनंदन करण्यास काही हरकत नाही, कारण चांगले काम केले तर त्याचं कौतुक व्हायलाच पाहिजे, काही अडचण नाही. हा नागसेन चौक आहे, तुम्हाला माहीत आहे, स जानेफळ फाटा बी म्हणतात त्याला आणि नागसेन चौक बी म्हणतात. हे शासकीय विश्रामगृहाकडे जाणारा रस्ता, ह्या गोष्टी माहीतच आहे तुम्हाला सर्वांना. आणि हे वरी जी कमान लावलेली आहे, कमान, स्वागत कमान म्हणतो आपण त्याला, सुस्वागतम म्हणतात त्याच्यावर. इकडं welcome आहे इंग्लिशमध्ये तिकडं सगळं, आणि इकडं स्वागत कमान आहे, त्याच्यावर औरंगाबाद असं नाव होतं. ते दिसतंय तुम्हाला, झूम केलेलं आहे मी ते. त्या ठिकाणी औरंगाबाद असं नाव होतं. आपल्या विदर्भ सत्यजित लाईव्हची दखल घेऊन त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज नगर असे करण्यात आलेले आहे. संबंधित विभागाने आपल्या बातमीची दखल घेतलेली आहे, त्यामुळे अधिकाऱ्यांचं नक्कीच अभिनंदन केलं पाहिजे. चांगले काम जर अधिकारी वर्ग करत असेल तर आपण चांगलं कौतुकसुद्धा केलं पाहिजे. काही अधिकारी हलगर्जीपणा करत असेल तर त्या संदर्भात बी आपण बातम्या दाखवतच असतो. दर्शन भाऊ काबरा लाईव्ह आलेले, तुमचे धन्यवाद. या अगोदर आपण एक दीड तासापूर्वी भालेगाव येथील बातमी दाखवली होती, ती लिंक सर्वांनी पाहिली, सर्वांना लिंक सोडा. गजानन भाऊ लादे साहेब हे सुद्धा लाईव्ह आलेले आहे. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की आपण दहा पंधरा दिवसापूर्वी बातमी दाखवली होती, स्वागत कमानीवर औरंगाबाद असे नाव लिहिलेले होते, ते नाव श संबंधित विभागाने बदलले नव्हते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिवशीच आपण या ठिकाणी अशी बातमी दाखवली होती की बा औरंगाबादचं नाव शासनाने छत्रपती, आता हे कशाला वाजवा लागलं बरं, काय एवढं अर्जंट आहे बरं त्याला वाजवायचं, लय लोक आहे बाबा गाड्यावाले. शरद जाधव रिकामेच वाजवतात, पहिलेच आवाज एवढा गावामध्ये कर्कश आवाज आहे, हे टुई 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 बसतात आपले करत. ठीक आहे, जाऊ द्या, आपला काही विषय नाही आहे तो. आपला विषय आहे किंवा इथं औरंगाबाद लिहिलं होतं, ही स्वागत कमानी जानेफळ फाट्यावरची, आणि या स्वागत कमानीवर आता नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असे करण्यात आलेले आहे. आपल्या बातमीची दखल झालेली आहे. त्या संदर्भात आपण प्रत्येक बातमीचा पाठपुरावा करत असतो. कोणतीही बातमी जरी टाकली तरी त्याचा पाठपुरावा आपण शंभर टक्के करत असतो. इरफान भाई सुद्धा आले, रवी भाऊ सरतापे साहेब सुद्धा लाईव्ह आले. इथं काय जास्त सांगण्यासारखं नाही आहे, त्याच्यामुळे आपण जास्त वेळ काय बातमी दाखवणार नाही. या कमानीवर औरंगाबाद लिहिलं होतं, या संदर्भात छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण बातमी दाखवली होती की बा औरंगाबादचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे, मात्र मेहकरच्या स्वागत कमानीवर अजूनही औरंगाबादच आहे. या संदर्भातली आपण बातमी दाखवली होती.
त्या बातमीची दखल होऊन एम आर डी सी हे इकडं M R M A M S R D C M S R D C हे ते नाव लय मोठं इंग्लिशचं, मग आपलं रस्ते विकास महामंडळ म्हणलं की मोकळं. त्या विभागाने दखल घेऊन छत्रपती संभाजी महाराज नगर असे टाकलेले आहे. आपल्या बातमीची दखल झालेली आहे, त्याबद्दल आपण बातमी दाखवली. आणि ज्या विभागाने हे म्हणजे M S R D C यांनी जे काम केलेलं आहे, कारण त्यांच्याकडेच आहे रस्ते आणि हे बॅनर वगैरे स्वागत कमाने वगैरे लावणे त्यांच्याकडेच आहे, त्यांनी हे काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांचे माझ्या चॅनलच्या वतीने मी नक्कीच कौतुक करतो. आणि दुसरा एक विषय असा आहे की सोनाटी रोडवर जुन्या मल्टी हॉस्पिटलजवळ भरपूर भयानक खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा M M S R D C जे कोणाकडे तो रस्ता असेल त्यांनी कृपा करून ते खड्डे लवकरात लवकर बुजवावे, कारण जनतेच्या सहनशीलतेचा जास्त अंत कोणीही पाहू नये. कारण मेहकरची जनता भरपूर शांत आहे. शांत याचा अर्थ की बा जनता काही करणार नाही असं नाही, एखाद्या एखाद्या वेळेस उग्र आंदोलनसुद्धा होऊ शकते. त्याच्यामुळं काय आहे की ज जनतेच्या हितासाठी ते खड्डे बुजवण्याचं काम करावे. जिजाऊ चौकातला खड्डा, राजमाता जिजाऊ चौकातला खड्डासुद्धा आपण दाखवला होता, तो सुद्धा बुजवण्यात आलेला आहे. एकंदरीत सांगायचा विषय म्हणजे की बा आपल्या बातमीची उशिरा का होईना दखल होत आहे, ही चांगली बाब आहे. आता या ठिकाणचं तुम्हाला दाखवलेलं आहे, जास्त सांगण्यासारखं काही नाही. हा जानेफळ फाटा, नागसेन चौक, ही कमान, या ठिकाणी पहिले औरंगाबाद लिहिलेलं होतं, त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज नगर करण्यात आलेलं आहे. विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजची या ठिकाणी दखल झालेली आहे असे आपल्याला दिसून येत आहे. हे गणेश भाऊ मोसंबे आले तर मी हमेशा यांचं नाव घेत असतो. हे गणेश भाऊ मोसंबे सगळ्याच्या ओळखीचे आहेत आणि जिगरी मित्र आहेत माझे. त्यांनी सांगितलं की माऊली तुमच्या बातमीची दखल झालेली आहे. एक पाच मिनिटापूर्वी त्यांचा फोन आला होता की दखल झालेली आहे, औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर असं नाव झालेलं आहे. त्यांनी सुद्धा त्या अधिकाऱ्याचं कौतुक केलेलं आहे. काय सांगता गणेश भाऊ?
माऊलीनं बातमी लावल्याबद्दल माऊलीचे अभिनंदन. माऊलीच्या कामाची काळजी झाली.
त्या सोनाटी मल्टी हॉस्पिटलजवळ खड्डेले पडे भयानक, त्याचं काहीतरी बोला तुम्ही आता.
तुम्ही बी तुम्ही बियाणशील बोलायला पाहिजे आता.
अहो दाखवला मी, दोन दिवस झाले, आता काय करावं,
तुम्ही जर बातमी लावून ठेवली तर नक्की शंभर टक्के काळजी होईल त्या गोष्टी.
दोन दिवस झाले लावले, आता उद्या लावतो पुन्हा जाऊन. पण तुम्ही बी पाठपुरावा करावा त्याचा.
चालेल चालेल, काही हरकत.
धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.